काय झालं याला? काय झालं? उठ. काय झालं याला? चक्कर आली वाटते, पाणी आण जा. काय झालं?
काहीच नाही.
काय झालं?
काहीच नाही, चक्कर आलं.
याला चॉकलेट देऊया, चॉकलेटनं बरं वाटतं. लवकर दे चॉकलेट. चॉकलेटमध्ये शुगर असते त्याला, त्याच्यानं बरं वाटतं.
बरं वाटतं.
मग याला दवाखान्यात घेऊन जा.
शाळा सुटल्यावर दवाखान्यात नेऊ तुला.
तर आज आपण शिक्षण सप्ताहानिमित्त कौशल्य शिक्षण दिवस निमित्त आपण आज इथे जमलेलो आहोत आणि आज आपल्याला प्रथमोपचार बाबत आपल्याला काय आपण माहिती करून देत आहोत, बरोबर? आणि तुम्हाला जेव्हा कोणाला चक्कर येते किंवा हार्ट अटॅक येतो किंवा एखादा ॲक्सिडेंट झालेला तुम्हाला पाहायला मिळतो, बरोबर? मग तेव्हा तुम्हाला पहिली कृती कोणती करायची? म्हणजे प्रथमोपचार या शब्दाचा अर्थ काय? प्रथम कोणता उपचार करणार, प्रथम तुम्ही कोणता उपचार करणार याबद्दल तुम्हाला माहिती असायला पाहिजे. जसं की आपल्या शाळेमध्ये असेल किंवा आपला जसं बाजार भरतो, कोणालाही जेवण न केल्यामुळे साधी चक्कर येऊ शकते. पण चक्कर आल्यानंतर तुम्ही पहिली कृती कोणती करणार, बरोबर ना? जर चक्कर जास्त वेळ असेल तर त्या व्यक्तीच्या, त्या मुला किंवा मुलीच्या जीवाला धोका असू शकतो. मग त्यासाठी तुम्हाला समजा चक्कर आली असेल कोणाला, तर चक्कर आल्यानंतर तुम्ही काय करायचं? अगोदर त्याला पाहायचं काय झालं त्याला. जर त्याला आपण अगोदर पाणी शिपडून बघणार, पाणी शिपडल्यानंतर त्याला जाग येते का, आणि जाग जर आली असेल, थोडंसं होशमध्ये असेल तर आपण त्याला काय करणार? चॉकलेट देणार खायला. त्यामुळे काय होते, शुगरमुळे त्याला आपण दवाखान्यापर्यंत नेण्यासाठी मदत होते, शुगरमुळे एनर्जी मिळते आपल्याला. मग त्या माध्यमातून तुम्हाला कळायला पाहिजे की आपल्याला काय करायला पाहिजे, बरोबर? आणि या माध्यमातून तुम्हाला चक्कर आल्यानंतर काय करायचं, हार्ट अटॅक आल्यानंतर कोणती कृती पहिली करायची, या गोष्टी तुम्हाला माहीत असायला हव्यात. म्हणून आपण ही कार्यशाळा आज प्रथमोपचार कार्यशाळा आज आयोजित केली आहे. ठीक आहे.